तर मित्रांनो, आता आपण आलोय वरदविनायकला. आदो आदोला भाई का एकविरा माते की आय बघा रे. आदो बा, आदो ए बा. तुम्ही बघू शकता, मारी बाई के साथ बहुत सारे लोग यहाँ पे. मारी बाई, मारी बाई, मारी बाई या. Hi guys, good morning. तर स्वागत आहे तुमचं Shri Patil man from Morgaon या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो एकविरा आईच्या भेटीला. तर पाहू शकता, आमच्या वडीला गावरायपडवरून प्रथमेश म्हात्रे आणि नाव सांगा.
दक्ष पाटील, नैतिक पाटील,
निमेश पाटील.
ओ, तुझं नाव काय आहे? हिचं नाव काय माहीत, तुम्हाला पण माहीत असेल तर का माहीत असेल. तुम्हाला दाखवतो आम्ही कशी मज्जा करतो. मजा कराल ना रे?
गाड्या.
तू करशील? किती आहे नाव आपण?
चार गाड्या आहेत ना आपल्या.
चार गाड्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी पुढे काय काय होतंय. आता आम्ही पोचलोय. कुठे पोचलोय रे? कुठे पोचलो? हा, मग असं बोला ना, तुम्ही बोलाल तेव्हा समजेल ना. तुम्ही पण ब्लॉग मध्ये.
नीट.
हा.
ओके, फोन आ गया हमारा.
हा, फोन आलाय.
अपॉइंटमेंट हो गया हमारा.
हा, डॉक्टरांना कॉल आलाय.
हा, पाठवते.
ही डॉक्टर कधी पण कोणाला टपकू शकते.
तर आम्ही पोचलोय महडला. तर तुम्हाला पण यायचं असेल तर प्रथमेशशी संपर्क साधा.
मगारी.
तर थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो. काय दाखवतो?
मंदिर.
हा, अशी आपल्याला आज परफेक्ट माणसं भेटलेत जोडीला, नो टेन्शन.
गणपती कसं दाखवशील? माणसं थोडे अदलाबदली झालेली.
हा, थोडेसे कामिनी आता आले आमच्यात, पहिला नव्हती. मागची पार्टी खुश आहे जाम.
ते कसं झोपणची आहे.
त्यांच्या टीचरनी त्यांना खूप लांब आणले. हा.
अशी टीचर असायला पाहिजे बघ, स्पॉन्सर.
पिकनिक.
अशी पिकनिक आणले टीचरनी एक खूप लांब.
वरतून बस पण नाही, डायरेक्ट कार.
टीचरला रिश्वत.
परत नाही आणणार. ए कामिनी, टीचरची शेवटची फेरी आहे ही, परत नाही आणणार यांना.
नंतरला नाही.
नंतर खाली आपल्यालाच.
नंतर हजबंड रहेगा.
खाली हजबंड. तर मित्रांनो, आता आपण आलोय वरदविनायकला. तर पाहू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे. आतमध्ये बघू किती गर्दी आहे. अजयला ओळखत नसतील ओळख करून घ्या. अजय पाटील.
अरे तुझी भेटणार होती ना? काय भेटणार होती ना आम्हाला? तुम्हीच वर्षी गेली भेटणार होती.
बापाण्याचा डाकू.
चलो.
आदो आदोला भाविका हा. भावेश, किती तुझा किती सबस्क्रायबर वाटेल मला? वाटेल ना 6,000 फक्त ओनली. आलिशा, पक्का नाश्ता केलास?
त्या पाण्याची बॉटल.
पाण्याची बॉटल आम्हाला पाणी तर पाच, बहिणीसला बहिणीसला पाणी तरी पाच ना.
पाणी पी.
P P P P P P.
जबरदस्ती होत.
हा ना.
चलो.
जबरदस्ती आहे का?
अजय, काय बोलायचं असेल बोलून घे दोन शब्द.
फक्त दोन शब्द बोल.
हा, अजयचं लग्न करायचं आहे. लग्नाची मुलगी असेल कॉन्टॅक्ट करा. ID mention करतो. भेटलाय खपला मग.
असू दे.
बुकिंग असतात सगळे आजकाल, आम्हीच बुकिंग नव्हतो. बघ, बुकिंग होती तू. हा, तर तुम्ही खंडाला घाट बघितलं नसेल तर बघून घ्या. बघा, दाखव. हसतात त्यांना पण दाखव. क्यों हंस रहे हो भाई लोग? क्यों हंस रहे हो तुम?
न्यू ब्लॉगर आले.
न्यू ब्लॉगर नहीं है भाई, ब्लॉगर.
कॅमेरामॅन, सॉरी.
हा, कॅमेरामॅन.
Mistake.
Cameraman नवीन आहे, कॅमेरामॅन नवीन आहे. पण कसं आहे माहिती आहे का, त्यांना पण शिक्षण द्यायचं आहे आता, कारण की 2 महिन्यानंतर त्यांचं तेच काम आहे, कॅमेरा पकडायचा, असं फिरवायचा.
अर्धांगिनी आहे ना?
अर्धांगिनी हो, प्रैक्टिस चालू है इधर. तो आपको कैसा लग रहा है प्रथमेश, कैसा लग रहा है बता पब्लिक को जरा. <laughs> सामने देखिए कोणाला काय तो.
अरे तो पैसा देना पड़ेगा.
आता पुढे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. तर या रस्त्याला आता कोण जास्त येत नाही, एक्सप्रेसच यूज करतात. तर आम्ही आलोय कारण की भाविकाची इच्छा होती ना रे, भाविकाची इच्छा होती इथूनच जायचं, मग आम्ही आलो मग इथून.
पत्नी का हुकुम सर.
हाँ, वो पुष्पा पिक्चर देखा है तब से. पुष्पा पिक्चर बघितल्यापासून मी पण आता बायकोचं ऐकायला लागलोय. म्हणून आता बायकोने सांगितलं तर शेकोबा मंदिरात जाऊन जायचं आहे, तर तिकडे आलेलो आहे आम्ही. मंदिर दाखवत आहे ना, झूम कर.
शुक्रोबा मंदिर.
गाड्या पण केवढ्या पडले बघ. तर ट्रॉफिक खूपच आहे.
एवढ्या वर्ष येऊन पण माहित नाही रस्ता.
माहिती ए.
सीधा चलो, सीधा चलो, कुछ झगड़ा नहीं.
महिन्याला येतो असं बोल पण
महिन्याला येऊन पण रस्ता माहित नाही, कुठून ना कुठून नेतात बोला.
अरे पण आम्ही इकडून येतच नाही ना, आम्ही
आपण ऐंशी करायचं.
मग इकडूनच आणायचं होतं ना अगोदर.
अरे मग तुम्हाला गणपती बाप्पाकडे जायचं होतं ना. थांब जरा, घ्या अजून दोन्ही एकत्र करू. एकविरा माते की आय. बघा र. थांबा, सगळे आले का नाही माहित. आले का रे? भाविका, कसं वाटतंय?
भारी.
तर फायनली गाईज आम्ही पोहोचलेलो आहोत. क्रिसमसची सुट्टी असल्या कारणामुळे आज तुम्ही पाहू शकता गर्दी किती आहे. आज 25 तारीख आहे, आज क्रिसमस. खूप ट्रॉफिक आहे. पुढे जाण्यापेक्षा आपण इथेच थांबू आणि दिदीची वाट बघू.
कालिया.
आणि ते अवनी विला पण आहे.
अवनी विला कुठे आहे ते समजायला मार्ग नाही. तर आम्हाला वाटते का आम्ही पुढे आलो का मागे आलो तेच नाही माहिती.
कुठे पण आलं.
तर मागे असेल तर ठीक आहे. माझा एक विषय आहे का आज दर्शन करू नये, कारण की खूपच गर्दी आहे. तर तुम्हाला काय वाटतं सर्वांना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
उद्या सकाळी.
तर मग फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत.
मॉर्निंग रूट.
तर गाईज जाम मारलेले आहे बायकोला मी, बघू शकता मी दाखव. रडा लागलेले आहे, खूपच मारलेले आहे. जाऊ दे, चालतंय.
अश्रू दिसत नाहीये.
अश्रू दिसतील ते नंतर 3 मार्चला संध्याकाळी ठीक 11:30-12च्या दरम्यान. अश्रू निघतील का? नाही, बघूया. कामिनी नाही बोलला अश्रू नाही निघणार.
निघणार, निघणार.
नाही निघणार.
बघ.
मी गॅरंटीची वॉरंटी देते.
तुला कॉन्फिडन्स आहे तू रडणार नाही?
गॅरंटीची वॉरंटी देते मी.
कसली?
किती रडणार आहे.
ओके, आता फायनली नाही रडणार.
रडणार.
आणि जर रडली तर?
नाही रडणार. हसत हसत येईन.
ओ.
रडली तर.
ठीक आहे, बघूया. चांगला माणूस भेटल्यावर माणूस हसत जातो, कारण की तिला मनाप्रमाणे भेटलेला आहे आता, त्याच्यामुळे ते हसत येणार आहे. तर आता आम्ही पोचलेलो आहे अवनी विला. तर आमचा हा बुकिंग आहे बंगला. तर पाहू शकता तुम्ही, दाखवतो, वेट अँड वॉच. तर फायनली गाईज आपण पोचलोय. तर पाहू शकता हा विल्ला आपण बुक केलेला आहे आजच्या दिवसासाठी. हा विल्ला बघा, बुकिंग आहे आपला. आणि फायनली भाविका, कसं वाटतंय तुला आता?
ठीक वाटतंय.
फक्त ठीक. बॅग काढ जा माझी.
जाम थंडी लागते मित्रांनो, त्याचं असेल येऊ शकता. अजय, थंडी आहे का नाही?
जाम थंडी आहे.
तर बघा कसा नजारा आहे. एकविराईचं मंदिर खूप लांब आहे इथून, हे बघा इकडे आहे. तर आपण इकडे आहोत. तर आमचा बंगलो तुम्ही पाहू शकता. काय बंगला, हरकत नाही तुम्हाला घ्यायचा असेल तर. हे बघा, हे आमचा रूम आहे. हा स्विमिंग पूल आमचा. आता आंघोळ बिंगोल केली आम्ही. खूप थंडी लागते, खूप म्हणजे खूप. आहे बघा, थंडी लागते. ए प्रथमेश, गरम पाणी काढ. खूप थंडी लागते. खालचा दाखवतो नंतर, समोरचा रूम दाखवतो बाबा. ते साईडला, ते साईडला. तर हे आमचे मेवणे, मेवणे, मेवण्यांचे पाहुणे. एक मेवणे. आंघोळ नाही केलीस?
कोण? आंघोळ केली मी.
अदो, नो नो नो. अरे ब्लॉग काढलाय पहिल्यापासून. ए आखे रेसिपी सांगते ते म्हणजे का? यांना काय जमते का बघू. बारसा आहे का अलिशा? बघ, बारसा आहे. ए भाई, ए भाई, ए भाई, इधर देख. ए आहे बघ, कोण आव मी? मी कोण आव? पहिला कोण आव बोल. कोण आव मी? कोण आव? कोण आव? आवाज नाही येत. कोण आव?
मामा.
शाबास. नाही, ही कोण आहे? ही कोण आहे? कोण कोण आहे? मामी ना? कोण आहे? हा, होय का? काय बनवायला लावले?
चना कोळीवाडा.
कोलीवाडा कुठे आहे? ये चणे इकडे आहे. आता कोलीवाडा कुठे आहे?
त्यालाच बोलतात चना.
कुठे आहे कोलीवाडा? कोळी कोल असं आहे, असं असं सांगशील ना, श्री काय बनवू आज, अनिकेत कसं असं बोलशील का? हा, तर या पोरीला तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या. बिचारी सांगते मला ब्लॉगमध्ये घेतलंच नाही. काय नाव आहे तुझं?
माझं नाव
हिचं हर्षू.
हा, तर मग तू काय करते आता?
काय करू, शिकते.
आणि ही काय करते?
छोटी ब्लॉगर.
तुला पुढे जाऊन काय बनायचं आहे?
मला
प्रेसिडेंट.
हा.
खास प्रेसिडेंट बनणार आहे ती. मोदी नाही, मोदी नाही, प्रेसिडेंट, राष्ट्रपती.
मी तुमचा मेकअप करून.
मोदी बनायचं आहे.
मोदी.
जाशील पुढे अशी. फ्री फायर कभी रुकते ना थकते, खाली गेमिंग पूरी रात चलती है. आणि आमचे मेवणे कोपऱ्यात जाऊन बसले, तुम्हाला दाखवतो. मेवणे, मेवणे, मेवण्यांचे पाहुणे. लाईटला, लाईटला मेवणा दिसत नाही.
लाईट.
लाईट नाही आहे. हो हो हो, मारी बाय, मारी बाय, मारी, ओ मारी रे, मारी. तुम्ही बघू शकता, मारी बाई के साथ बहुत सारे लोग यहाँ पे. मारी बाय, मारी बाय, मारी बाय या. आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ. मारी बाय, मारी बाय, मारी बाय आ चुका है यहाँ पे. मारी समाजसेवा, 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 समाजसेवा. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात. तर आज आपण जाणार आहोत आईच्या भेटीला, एकवीरा आईचं दर्शन घेणार आहोत आज आपण. तर सकाळी सकाळीच आम्ही निघालो आहे आईचं दर्शन घेण्यासाठी. तर गाड्यांची खूप गर्दी होती, गाडी पार्किंग करायला खूप टाईम झाला. थोड्याच वेळात आम्ही वरती जाणार आहोत. तर आपण फायनली आईच्या दरबारात पोचलो आहे. तर तुम्ही आईचा स्वर्ग पाहू शकता, खूपच सुंदर असं दृश्य.
फायनली आमचं 10 मिनिटात दर्शन झालं. गर्दी काहीच नव्हती, कारण की क्रिसमसच्या दिवशी खूप गर्दी होती म्हणून आम्ही दर्शन नाही घेतलं. तर आज आम्ही दर्शन घेतलं, तर गर्दी खूपच कमी होती आजच्या दिवशी. तर गाईज, आता आम्ही चाललोय घरी. तर काही कारणास्तव आम्ही थोडा ब्लॉग करू नाही शकलो. तर तुम्हाला माहिती आहे ना का नाही करू शकलो? हां, मग आपण त्याच्यामुळे केला नाही. तर आजचा ब्लॉग आपण इथेच संपवतो. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
हुशार पोरांद्र, सांगायची पण गरज नाही. काय बोला तर मला तर Bye bye.
बाय. बंद कर.